नमस्कार मित्रांनो, मी सखी. मूळच्या पाकिस्तानामधील बलुचिस्तान पर्वतरांगांमध्ये स्थित हिंगलजा मातेचे एकमेव मंदिर नाशिकमधील खेड या गावात आहे. देवीच्या जगभरातील 51 शक्तिपीठातील पहिले पीठ असलेल्या हिंगलज मातेला भक्तांच्या विनवणीमुळे पाकिस्तानातून थेट नाशिकमध्ये यावे लागले, अशी आख्यायिका आहे. या हिंगलज मातेजवळ सध्या नवरात्रीनिमित्त भक्तांचा सागर लोटलेला आहे. इतकी गर्दी, छान जत्रा आणि इथे अहोरात्र चालणारी पूजा अर्चना पाहून मनाला अत्यंत आनंद झाला. मित्रांनो, या नवरात्रीत या हिंगलज मातेला नक्की एकदा भेट द्या आणि तुमच्या संपूर्ण इच्छा आकांक्षांना पूर्ण करणारी अशी हिंगलज माता जी आहे ती तिथे दर्शन घेऊन आपण सगळेजण जे आहेत ते पावन होऊया. आम्हाला हा हिंगलज मातेचा संपूर्ण जनसागर आणि हिंगलज माता यांचे दर्शन घेण्याचा लाभ मिळाला. आम्ही सध्याच इथे हिंगलज मातेला भेट दिले आणि अतिशय भारावून गेलो. हिंगलजा माता मंदिर हे नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात मौजे खेडे येथे आहे. आपण स्वतःच्या वाहनाने किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टने या ठिकाणी पोहोचू शकतो. साधारण 12व्या शतकात देवी गावात आली अशी आख्यायिका आहे. मूळ हरियाणा येथील दशनाम गोसामी समाजाचे महंत डोंगरपुरी महाराज हे बलुचिस्तान येथील डोंगर रांगांमध्ये स्थित असलेल्या हिंगलजा मातेंचे निस्सीम भक्त होते. ते वर्षातून एकदा अशी वयाच्या 95व्या वर्षापर्यंत नियमित वारी करत होते. वयोमानाने वारी करणे अवघड झाल्यावर त्यांनी देवीला विनंती केली, मी इतके वर्ष तुझी मनोभावे सेवा केली आहे, आता तू माझ्या जवळपास ये. त्यावर देवीने त्यांना स्वप्नात दृष्टांत देत येण्याचे मान्य केले.
देवीने सांगितले की मी डोंगरावर पाषाणात स्थित आहे. जर तू मागे वळून बघितले आणि माझ्या वजनावर अविश्वास दाखवला तर त्या ठिकाणी मी स्थित होईल. त्यानुसार ते सरळ सरळ चालत राहिले. अनेक ठिकाणी तीर्थक्षेत्रांवर दर्शन घेतले. पुढे त्र्यंबकेश्वर मार्गे पंचकेश्वरी सध्याचे देवपूर या ठिकाणी आले. तेथून कारस म्हणजे सध्याचे खेडगाव या गावाजवळ आले. कारस गावातून विंता नदी वाहते. पावसाळ्याचे दिवस असल्याने त्या ठिकाणी महापूर आला. महंत डोंगरपुरी महाराज येथे थांबले. त्याचवेळी पुढे कसे जायचे यासाठी त्यांनी मागे वळून बघितले आणि तेथेच दिव्य प्रकाश स्थित झाला. महंतांनी संबंधित गावातील ग्रामस्थांना याची माहिती दिली. ग्रामस्थांनी भक्तिभावाने देवीची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा केली. या पद्धतीने देवीचे या गावात स्वतःहून येणे झाले. त्यामुळे ग्रामदैवत म्हणून या ठिकाणी देवीची पूजा अर्चना नित्यनियमाने केली जाते. मंदिर अतिशय सुंदर आहे. मंदिराच्या भिंतींवर केलेलं काम अतिशय सुंदर आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर ती शांतता आणि मातेचे विहंगम रूप भावते मनाला. मित्रांनो, नवरात्र चालू आहे, नक्की हिंगलाज माता मंदिराला भेट द्या आणि अशाच छान मंदिरांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट.